जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी या योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता व PM किसान सन्मान निधी या योजनेचा 16वा हप्ता हा आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, एकूण 6000 रुपयाची रक्कम आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महाराष्ट्र राज्यामधील 87,96,000 पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसानच्या 16व्या हप्त्यापोटी 1943 कोटी 46 लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज म्हणजे 28 फेब्रुवारी रोजी जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील राज्यातील PM किसान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना एकत्रित दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे हे वितरण करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3792 कोटी रुपये एकाच वेळेस जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज 4 वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.